तर नमस्कार मित्रांनो, ज्यांना भाजीपाला मार्केटमध्ये जर तुम्ही आले आणि भैयाचे पोहे खाल्ले नाही असं कधीच झालं नाही, कारण की भैयाच्या पोह्याची क्वालिटी एक सगळीकडे चर्चामध्ये चालली. एक नंबर पोहे बनवतो फक्त 5 मिनिटामध्ये तयार करून. तर कसे बनवतात व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ते म्हणतात ना, कोणता धंदा छोटा किंवा मोठा नसतो, करण्यात जिद्द असली पाहिजे. तर अशा प्रकारे भाऊ पोहे बनायला सुरुवात केलेली आहे. पाठीमागं कस्टमर पोहे खाते, जे अगोदर पोहे बनवले ते संपल्यामुळं परत भाऊ पोहे तयार करायला सुरुवात झाली आहे. तर एका भगोन्यामध्ये 2 पोह्याचे पुडे ओतून घेतलेले व जोपर्यंत तेल गरम होतं तोपर्यंत पोहे धुवून घ्यायला सुरुवात केली. मुलं असतात ते व्यवसाय करायला असतात, ही लाज ही भीक मागण्याची असली पाहिजे, व्यवसाय करण्याची नाही. तर अशा प्रकारे पाणी वगैरे व्यवस्थित ओतून घेतलेले, त्यानंतर पोहे थोडे भिजू घातलेले व जे पोह्यावरती पाणी आलेलं त्यात एका चाळणीच्या द्वारे गाळून घेणारे भैया, तर चाळणी व्यवस्थित टाकून घेतली. पाणी पोह्याचं पाणी एका साईडला भैयाने टाकून दिलेले आहे. त्यानंतर इकडे तेल गरम झालेले आहे. तेलामध्ये सगळ्यात पहिले बघूया काय टाकतो, त्याच्यामध्ये टाकले शेंगदाणे, परत शेंगदाणे.
शेंगदाणे वगैरे सोडले, 5 मिनिटामध्ये पोहे तयार करून देतो भैया.
तर पोहे करत असताना कस्टमरला बिसलरी मागितली, बिसलरी पण देण्यात चालली आहे.
चटणी, हळद, कांदा पेस्ट, कढीपत्ता.
तर कढाईमध्ये सगळं चटणी, कांदा वगैरे टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता किती अशी एकदम गरमागरम भाप निघायला लागलेली आहे. तर त्यानंतर टाकल्या भैयाने पोह्यामध्ये मीठ टाकायला सुरुवात केली आहे. तर मीठ टाकल्याने मीठ टाकायची स्टाईल तुम्ही बघू शकता एकदम शानदार आहे. त्यानंतर परत काय टाकतोय, परत टाकलेली आहे कोथिंबीर वरून. त्यानंतर पोहे वगैरे हलवून घेतलेले व्यवस्थित. आता पूर्ण जे पोहे असते ते पूर्ण आपले 2 किलो पोहे ते पूर्ण एकदा कढाईमध्ये व्यवस्थित टाकून घेतलेले. तर फायनली पोहे इथं तयार झालेले गरमागरम. आपण कुठेही गेलो तर आपल्या गरमागरम पोहे सरासरी हॉटेलमध्ये भेटत नाही, पण असे गरमागरम पोहे खाण्याची मजाच वेगळी असते.
ठीक आहे, काही
जिथे एक प्लेट खायची माणूस तिथे 2 ते 3 प्लेट खातं.
भैया, कधीपासून धंदा सुरू केला तू पोह्याचा?
हो, आपल्याला झाले 3 वर्ष.
3 वर्ष म्हणजे 3 वर्ष म्हणजे इथंच लावतो एकाच ठिकाणीमध्ये?
हो, इथंच आहे, इथंच आहे.
ठीक. याच्या अगोदर काय करायचं आहे?
याच्या अगोदर माझं LLB ऍडमिशन होतं, एक वर्षाची प्रॅक्टिस होती माझी कोर्टात.
त्याच्यामध्ये बरं, मग पुरं काही केलं नाही, कॉलेजचा फायदा काही घेतला नाही का?
कॉलेजला इथं जालन्यामध्ये. नाही, कोरोनामुळे याच्यामुळे जरा वेगळी परिस्थिती आली होती.
वेगळी परिस्थिती आली होती. ठीक आहे. मग
त्याच्यामुळे हा आपला पोह्याचा व्यवसाय चालू केला, याच्यामध्ये व्यवस्थितरित्या आपलं चालू आहे.
3 वर्षापासून पोह्याचा व्यवसाय चालू केला. हे कोणी सांगितले होते याच्या अगोदर? स्वतः टाकला, कोणी मित्रांना सल्ला दिला होता तुला?
नाही भाऊ, केलं होतं सगळं.
स्वतः तूच केलं होतं का? तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे भैयाना व्यवसाय माहिती आहे का, ज्यावेळेस आपण एखादा व्यवसाय टाकतो, व्यवसाय टाकण्याच्या अगोदर आपण विचार कोणता करतो की मी जर चहाचा व्यवसाय सुरू केला किंवा पोह्याचा व्यवसाय सुरू केला, बाकीचे माझे नातेवाईक काय म्हणून किंवा घरचे काय म्हणून किंवा लोक काय म्हणून, ते विचार न करता स्वतःचं मन काय म्हणतं ते विचार करून व्यवसाय सुरू करायला पाहिजे. तुम्ही बघू शकता. तर जाणून घेऊ आपण, भैया मिनिमम किती पोहे विकतो तू सध्याला प्लेट?
25 ते 30 किलो पोहे जाते भाऊ आपले.
25 ते 30 किलो.
सकाळी आपली टायमिंग असते 6 ते 11:30.
म्हणजे सकाळी किती वाजता दुकान लावता आपण तू?
6 वाजता लावतो भाऊ.
6 ते किती वाजेपर्यंत?
11:30 वाजेपर्यंत.
11:30 वाजेपर्यंत. ठीक आहे. म्हणजे मार्केट जी मोंड्याची असते इथलचे ते येते 12पर्यंत का?
हो, 12पर्यंत.
त्याच्यानंतर काय करतो?
त्याच्यानंतर काही नाही, आपली शेतीची कामं असली तर ती करतो.
बघू शकता. भाऊ, पोह्याची क्वालिटी कशी वाटली आपल्याला? चांगली आहे का? ठीक आहे. म्हणजे 25 किलो पोहे विकतो सरासरी भैया. एक प्लेट कितीला आहे आपल्याच?
आपल्याकडे फक्त 10 रुपयाला, रिजनेबल रेट.
फक्त 10 रुपयाला प्लेट.
तर मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे की जे व्यक्ती कोणी धंदा करतं आपण त्याच्यावर पाहण्याचा दृष्टिकोन हा बदलला पाहिजे. खूप जण बोलतात काय रे चहा विकतो, काय रे नुसते पोहे विकतो, पण जो तो करतो त्यालाच माहीत असतं माझं प्रॉफिट मला किती आहे. आणि कोणता धंद्यावाला मोठेपणाने सांगत नाही की मला 2000 ते 3000 रुपये उरले. नोकरीचं कसं असतं, 15,000 ते 30,000 पॅकेज असतं, ते मोठेपणाने सांगतो मला 30 ते 40,000 पेमेंट आहे. पण धंद्यावाला कोणीच सांगत नसतो मला एवढं पॅकेज आहे, कारण की त्याला माहिती असतं लोकांना सांगून काय फायदाच नाही. आपल्याला स्वतःला माहिती असतं आपण किती कमवतो आणि काय कमवतो. तर मित्रांनो, भाऊचं प्रॉफिट किती असेल तर भाऊला आपण प्रॉफिट विचारलं होतं आणि भाऊनं प्रॉफिट आपल्याला सांगितलं नाही, पण एक गोष्ट नक्की सांगितली की मी 6 ते 12 वाजेपर्यंत 25 किलो पोहे सेल करतो व एका किलो मागं सरासरी आपण जर गणित लावलं तर 20-30 प्लेटी होतात, तर आपण 20च प्लेटी पकडा, तर 25 गुणिले जर 20 केलं तर आपले 500 प्लेटी होतात. 10 रुपयांना 500 गुणिले जर 10 रुपये केले म्हणजे 5000 रुपये होतात.
तर मित्रांनो,
टोटल गल्ला भाऊचा झाला 5000 रुपये. तर 5000 आपण 3000 रुपये डायरेक्टली खर्च काढू भाऊचे, तर खाली उरले 2000 रुपये. पर डे जर 2000 रुपये म्हणले तर महिन्याला किती व्हायला लागले? 60,000 रुपये महिना. तर तुम्ही बघा उद्योजक कशाला म्हणतात, अशा प्रकारे व्यवसाय असतो. तर आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या.